खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, विविध विकास कार्यकारी सोसायटी खरपुडी नगरीचे माजी चेअरमन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जयसिंगभाऊ भोगाडे आणि त्यांच्या सुनबाई सौभाग्यवती दीप्तीताई प्रसाद शेठ भोगाडे. खरं तर येऊ घातलेल्या आगामी रेटवडी वाफगाव गटातील जिल्हा परिषदेच्या रिंगणात हे उतरले आहेत आणि रिंगणात उतरले असताना त्यांचे सासरे, खरं तर त्यांच्या जीवनाचं एक गणितच म्हणावं लागेल, जनतेसाठी झटू आणि विकासासाठी लढू हेच त्यांच्या जीवनाचं गणित असेल. आतापर्यंत प्रत्येकाच्या सुखदुःखात ते तर सामील झालेच आहेत, पण इथून पुढेही विकासाची गंगा आपल्या सर्वांच्या घराघरात पोहोचवण्याचं त्यांचं हे कार्य सदैव चालूच राहील. म्हणून आपण आज सर्व माता भगिनी महिला ज्या दर्शनासाठी जात आहोत, तुळजापूरची माता आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, या स्वामी समर्थ महाराजांना आणि तुळजापूरच्या आई भवानी मातेला मी आपणा सर्व महिलांच्या वतीने आणि आपण सर्वच प्रार्थना करू की येऊ घातलेल्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत या आमच्या दीप्तीताईंना त्यांचं यशाचं शिखर गाठू दे अशी आम्ही सर्वच महिला प्रार्थना करू आणि त्यांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या या प्रवासासाठी सर्वांना मी शुभेच्छा देते आणि थांबते.
मी शायला जयवंत चौधरी, चौधरवाडीवरून एक गाडी आलेली आहे. आमच्या दीप्तीताईंना सर्वजणांनी मतं देऊन विजयी करावं अशी माझी नम्र विनंती. असेच त्यांचे हसू त्यांच्या गालावर राहावं आमची अशी इच्छा आहे.
दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांनी सगळ्या महिलांना चूल आणि मूल याच्याशिवाय बाहेर निघताच येत नाही आणि याच्यातनं बाहेर पडण्यासाठी सगळ्या महिलांना एकत्र येऊन देवदर्शनाला नेण्यासाठी त्यांचे मनापासून आभार आणि इथून पुढच्या भावी आयुष्यास त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा.
आमच्या मामाने तुम्हाला सगळ्यांना देवदर्शनासाठी चालवलं, असंच मामाला पुढे पुढे न्यायला तुमची सर्वांची मदत झाली पाहिजे. आणि दीप्ती ताईला आपल्याला असं हसत ठेवायचं, तर ताईने सांगितलं ती नेहमी हसतच राहणार आहे, हे तर मी खंबीरपणे सांगते. आणि मी माझ्या मलगेवाडीतर्फे दीप्ती ताईंना सपोर्ट देते. पूर्ण वाडी तुमच्या पाठीशी उभी आहे ना, अशीच पुढे राहू इथून पुढे.
Maharaj market yard, Khed Rajgurunagar आणि या ठिकाणी तुम्ही सर्वच वरुडे गावातून, चौधरवाडीतून, गाडकवाडीतून, मांजरेवाडीतून आणि मलगेवाडीतून तुम्ही सर्वच माता बहिणी येथे तुळजापूर आणि अक्कलकोट या देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने ही यात्रा करण्यासाठी येथे उपस्थित राहिलात. प्रथमतः मी माझ्या वतीने, भोगाडे परिवाराच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत करते. रेटवडीतून सुद्धा सतर्का वस्ती असेल त्यातून 4 बस अगदी 1.5 दिवसाच्या नियोजनावर येथे आल्यात, त्यांचंही मी मनापासून स्वागत करते.
आल्या आल्या महिलांशी सोबत थोडी चर्चा केली. आमच्या मलगेवाडीच्या किरणताई भेटल्या होत्या. आमच्या आतेबहीण सुनंदाताई येथे आहेत. त्या म्हणाल्या, आमच्या इथल्या सगळ्याच महिला कांदे लागवड करून घरी आल्या होत्या आणि बस ज्या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी येऊन बसल्या होत्या. अगदी अक्का तुम्ही म्हणाल्यात की पाऊस चालू आहे, बसला उशीर होणार आहे, तरी महिला हलल्या नाहीत, महिला एका जागेवरच बसून होत्या. परंतु पाऊस आला आणि आपल्या पुणे नाशिक हायवेवर चाकण येथे खूप ट्रॅफिक झाली होती. बस तळेगाववरून येणार होत्या, बस ट्रॅफिकमध्ये अडकल्या, त्यामुळे तुमच्या ठिकाणापर्यंत यायला बसला उशीर झाला आणि तुम्ही सर्वांना काही वेळ तेथे थांबावं लागलं, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. संयोजकांनी सांगितल्याप्रमाणे दीप्तीताई प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशनचे सर्वच कार्यकर्ते असतील, आमचा मित्रपरिवार असेल, सर्वच जण कसून या ट्रिपचं नियोजन पाहत आहेत. त्यांचंही मनापासून खूप कौतुक करते. त्यांनी ज्या सूचना तुम्हाला दिल्या आहेत त्यांचं काटेकोरपणे तुम्ही पालन करा. आपल्या शेजारी जी महिला बसलेली आहे तिला सोडू नका, म्हणजे कुणीच कुठे जाणार नाही. गळ्यात घातलेला आयडेंटिटी कार्ड इथे पुन्हा येईपर्यंत जपून ठेवा. ही सूचना मी पहिल्यांदा तुम्हाला देते, कारण ती खूप गरजेची आहे. जवळपास 800 महिला इथे आहेत आणि त्यांची जबाबदारी दीप्तीताई सोशल फाउंडेशनच्या सर्वच कार्यकर्त्यांनी येथे घेतलेली आहे. आता तुळजापूर म्हटलं आणि ही ट्रिप आयोजन करण्याचं तसं कारणही आहे. प्रत्येकाचं कुलदैवत असतं. आपण जेव्हा देवपूजेला बसतो सर्वात पहिल्यांदा पूजा करतो ती श्री गणेशाची, त्याच्यानंतर पूजा करतो ती कुलदैवताची. म्हणूनच ही यात्रा तुळजापूरला काढण्याचं नियोजन केलं. तुम्ही सर्वच माता बहिणी संसारात रमलेल्या असतात. सकाळी उठल्यापासून, सकाळी उठल्यावर आपल्या घरातल्यांची काळजी घेण्यासाठी त्यांच्यासाठी केलेला स्वयंपाक असेल किंवा मुलांचा डबा असेल, मुलांना आंघोळ घालून शाळेत पाठवणं असेल, त्यानंतर घर आवरणं, शेतात जाणं, तिथून येऊन पुन्हा घरची कामं करणं, ह्या सगळ्या जबाबदारी, मी सुद्धा एक गृहिणी आहे, सगळ्याच जबाबदारी आपण अगदी सांभाळत असतो. कुठेतरी आपल्याला विरंगुळा मिळावा, कुठेतरी आपल्याला वेळ मिळावा म्हणून ह्या ट्रिपचं नियोजन आहे. आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या जावेसोबत, आपल्या सासूसोबत, आपल्या शेजारणीसोबत कुठेतरी गप्पा मारत एक 24 तासांचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. मस्त एन्जॉय करा, आनंद करा. हा आनंद साजरा करण्यासाठीच आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं आई तुळजाभवानी आईचं दर्शन करण्यासाठी ह्या ट्रिपचं नियोजन येथे केलेलं आहे. आणि अगदी तुळजापूरपासूनच एक तासाच्या अंतरावर अक्कलकोटचा प्रवास आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचंही तिथे दर्शन होईल म्हणून पुढे अक्कलकोटचं नियोजनही या ठिकाणी केलेलं आहे.
ही ट्रिप मस्त एन्जॉय करा सगळ्यांनी, मस्त आनंद लुटा या ट्रिपचा. आई तुळजाभवानी मातेसाठी पहिल्यांदा महिला असतात, आपल्या मुलांसाठी प्रार्थना करतात, आपल्या पतीसाठी प्रार्थना करतात. नक्कीच करा. पहिल्यांदा मुलांचं आईला साकडं घाला की माझ्या मुलाचं उज्ज्वल भविष्य होऊ दे, माझ्या मुलाचं उच्च शिक्षण होऊ दे, माझाही मुलगा कुठेतरी शिकून अधिकारी होऊ देत. हेही आईला साकडं घाला, तुमच्या संसारासाठी साकडं घाला, तुमच्या परिवारासाठी साकडं घाला. आणि या सगळ्यामध्ये माझी कुठेतरी तुम्हाला सामाजिक मदत व्हावी यासाठी राजकीय व्यासपीठ मला मिळाले आणि माझी तुम्हाला मदत व्हावी यासाठी माझ्यासाठी थोडंसं साकडं घाला की ताई निवडून येऊ दे, म्हणजे ताई आम्हालाही थोडीशी मदत करेल. माझा खरपुडी नगरीतील भोगाडे परिवार, खरं तर आमचे आजोबा कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे असतील. कुळी कन्यापुत्र होतीचे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे त्यांच्या पोटी आलेली सर्वच मुले, अगदी आमचे पप्पा खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक. देवाच्या पूजेनंतर आपण आईवडिलांची पूजा करतो आणि माझ्या वडिलांच्या पूजेसोबतच मी ज्यांची पूजा करते ते माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कायमच गावाचा विकास करणारे, समाजासाठी झटणारे, कुटुंबासाठी झटणारे व्यक्तिमत्व असो. कुठेतरी आईवडिलांच्या उपकारातून ते ऋण कुठेतरी फेटावे यासाठी कायमच प्रयत्न करणारे. मग अगदी प्रथम पुण्यस्मरणानिमित्त केलेला निवृत्ती महाराज इंदोरकरांचा कीर्तनाचा कार्यक्रम असो, दुसऱ्या वर्षी केलेलं अन्नदान असो, तुकाई मातेच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या नावाने केलेलं वस्त्रदान असो, किंवा अगदी आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये रामकथेचं आयोजन केलं होतं त्यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त तुमच्या वरुडे गावातून, चौधरवाडी गावातून, आमच्या जवळच्या मांजरवाडी गावातून ज्या महिला आत्ता उपस्थित आहे त्यांच्यापैकी खूप साऱ्या महिला तिथे रामकथा ऐकण्यासाठी उपस्थित राहिलेल्या होत्या. सांगायचं तात्पर्य एवढंच की सगळ्या क्षेत्राची, सामाजिक, राजकीय, अगदी सगळ्या क्षेत्राची जाण असणारे आमचे पप्पा, ज्यांनी आमच्या आजोबांचा कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे यांचा वसा आणि वारसा जपलेला आहे आणि आता आरक्षण महिलेला आल्यामुळे त्यांनी या क्षेत्रामध्ये मला उतरण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रोत्साहन दिलं आहे, म्हणून मी त्यांचं खरंच मनापासून खूप आभार मानते. आणि हे प्रोत्साहन दिल्यामुळे मी आज इथे मला हे व्यासपीठ मिळालं आहे आणि ही संधी मिळाली आहे की तुमचा विकास करण्याची. फक्त खरपुडी गावाचा नाही तर आपल्या रेटोडी बापगाव गटात एकूण 22 गावे आहेत. 22 गावामध्ये भोगाडे परिवाराचे नातेसंबंध आहे. वरुड्यामध्ये भोगाडे परिवाराची मुलगी आहे, आमचे मामा संपतराव तांबे, आणि त्यांनाच माझी सख्खी नणंद पप्पांची मोठी मुलगी छायाताई तांबे याही वरुडे गावातच दिलेल्या आहे. मांजरवाडी गावामध्ये खूप नातेवाईक आहे. अक्का बोलल्या त्या आमच्या परिवाराच्या मोठ्या मुलगी ज्या दावडीत दिल्या आहेत त्यांच्या त्या कन्या आहेत. सर्वच जर नातेसंबंध ऋणानुबंध जमलेलं रेटवडीमध्ये सुद्धा मामा आहेत. प्रत्येक गावामध्ये असं एकही गाव नाही जिथे भोगाडे परिवाराचे नातेसंबंध नाही, ऋणानुबंध नाही. त्याच्यामुळे नातलग परिवार नक्कीच या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. तुम्हीही माता बहिणी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि साथ मला लाभेल आणि इथून पुढच्या काळातही लाभो ही आई तुळजाभवानीच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आता या ट्रिपच्या निमित्ताने येथे उपस्थित असणारे माझे बंधू आदरणीय माऊलीदादा ढेरंगे असतील, आमचे पत्रकार बंधू अतुलभाऊ भालेराव असतील किंवा घोडके दादा असतील, दिलीपदादा डुबे असतील, वैभव शेठ गावडे, संतोष शेठ शेडगार्गी, संतोष शेठ गोरडे, शिवाजीदादा पवळे आणि आनंदराव काळे असतील, या सर्वांचं मनापासून खूप धन्यवाद करते. मी आल्या आल्या ज्यांचं दर्शन घेतलं, ज्यांच्या आमच्या परिवाराला कायमच साथ लाभलेली आहे, असे सारखं स्थळचे सरपंच मारुती शेठ सातकर असतील, त्यांचंही मनापासून खूप आभार मानते. हा प्रवास सुखकर हो, आनंददायी हो ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. तुमची सगळी व्यवस्था इथे केलेली आहे. 14 तारखेला खरपुडी गावातूनही ट्रिप गेली होती. त्या ट्रिपमध्ये मी स्वतः बसमध्ये बसून गेलेली होते. बसची बसण्याची व्यवस्थाही अगदी व्यवस्थित आहे. बसमध्ये मेडिकल इमर्जन्सी आहे, पाणी सर्वच काही बसमध्ये अवेलेबल आहे. कुणाला काही त्रास झाला तर संयोजकांना नक्कीच कळवा. या यात्रेचा मनापासून खूप आनंद लुटा. आई तुळजाभवानीकडे पुन्हा एकदा नमूद करते की तुमच्या परिवारासाठी साकडं घाला, तसंच आमच्यासाठीही साकडं घाला आणि पुन्हा एकदा तुमचा प्रवास सुखकर हो.